रामकृष्ण हरी. आज किती तारीख? तीन तारीख. आणि तीन तारीख आज तुकोबारायांचे पालखी इकडं पुढं जात असताना एकंदर आता ह्या रस्त्याच्या कडेला कसं कसं चाललंय पाहिलं का? वारकऱ्यांची दिनचर्या म्हणजेच वारकऱ्यांचं सकाळचं कसं कसं काय नियोजन आयोजन असतं या ते मी तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न. रस्त्याच्या कडेला अशा गाड्या लावायच्या आणि एकंदर माऊली जय हरी जय हरी जरी असं रस्त्याच्या कडेला गाड्या लावून सकाळचं जेवणाचं नियोजन चाललेलं आहे. पाहिलं का? हो का, इथं हरभऱ्याची भाजी करण्याचे इथं कढईमध्ये फोडणी दिलेली आहे भाजीची. पाहिलं का? हे का, असं एकंदर त्यांचं चालते दिनचर्या. पाहिलं का? आणि चालून थकून भागून आलेला वारकरी रस्त्याच्या कडेला आराम करताना पाहिलं का? असं आहे, बघितलं का? सुंदर आराम. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी पांडुरंग म्हणलं आमचं चालू आहे म्हणलं बहिणी.
आपलं संपूर्ण नाव काय?
तृप्ती लक्ष्मण चोरामले.
गाव
गाव यवत, खामगाव.
यवत, म्हणजे पुण्यापासलं यवत.
हो, खामगाव. हो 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 तांबेवाडी.
आपलं वय तांबेवाडी. आपलं वय काय अंदाजे?
पन्नास पन्नास.
पन्नास. अरे बापरे, असं वाटत नाही पण माऊली वय पन्नास असेल. म्हणजे तुम्हाला सुनबाळा वगैरे आलेले असत्याला म्हणजे आता.
आता काय आधीच तारीख. हो, एक सून आले, एक सून आले.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, पहिलीच आहे.
किती वार आहे तुमची? पहिलीच असं बरं. ह्याच्या पहिलं बर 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 ह्याच्या पहिलं जॉब मुळे किंवा घरच्या बर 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 ओके ओके ओके.
पण जॉब करत होती ना मी. स्टाफ नर्स होय मी त्याच्यामुळे.
तरी सुद्धा तुम्ही जॉब करत असताना पंढरीसाठी तुम्ही वेळ काढला, पंढरीस परमात्म्यासाठी.
हो हो हो.
माझ्या चॅनल पद्धतीने दिंडीचा स्वयंपाक चालला जातो. हे भत्त्यावर चपात्या भाजताना. रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव काय?
कृष्णा बळीराम गायकवाड, अं, जिल्हा परभणी, तालुका पाथरी, गाव र- गाव रामपुरी.
गाव म्हणजे? अच्छा, तुमची दिंडी आहे का?
हो.
कि रथाच्या पुढे आहे का पाठीमागं?
रथाच्या पाठीमागं.
किती नंबर?
एकशे बावीस.
अच्छा, तुम्ही म्हणजे दरवर्षी वारीला असता का?
नाही, आज पहिली बार चांगली वाटली वारी.
असं आहे का? पहिलीच बार. ह्याच्या पहिले का बरं केली नाही?
हो, पहिले. नाही नाही, केली नाही.
मुलं बाळ आहेत का?
हो, दोन मुलं आहेत.
असं आहे, त्यांचे लग्न झाले?
त्यांची नाही नाही, एक बारावी, एक सातवी.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पहिलीच वारी आहे. काय वार बर वारीबद्दल काय अनुभव सांगाल?
पहिली काय नाही चालेल, काय नाही, चांगला चांगला आहे मग, चांगला आहे, आनंद आहे.
हा, अनुभव अनुभव काय? हा, आनंद मिळतो वारीचा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव?
महादेव संभाजी सलगर, गाव ओझरे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर बर बघ, म्हणजे आपल्या उजनीच्या कडेला आहे का?
हो.
मग तुम्ही सगळे उजनीचे बागायतदार आहे.
उजनीचे बागायतदार. हा.
बर, तुमचं किती वार आहे हे?
दहावी वारी आहे. मोफत पाणी, मोफत पाणी दिंडीसाठी अडीचशे.
हा, म्हणजे दिंडीसाठी किती दिंडीत लोक आहे ते? अडीचशे. बर, तुमचा दिंडी क्रमांक किती आहे?
एकशे बावीस. रत्नेश्वर कृपा प्रसारिक दिंडी, दिंडी क्रमांक रथाच्या पाठीमागे एकशे बावीस.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्ही तुमची वारी वैयक्तिक तुमची वारी किती आहे?
दहावी.
दहावी वारी.
हा.
बर, तुमचा म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत? मुलं एक मुलगा, मुली दोन.
एक मुली दोन. हा.
बर, वारीतला काय अनुभव सांगताल? एकंदर तुम्हाला वारीमध्ये काय अनुभव आला?
वारी हा आनंदाची वारी म्हणून वारी करतो.
नाही नाही, आनंदाचे तर आहे की आनंद आहे मिळून नुसता आनंद मिळतोय म्हणून वारी करता का? ह्याच्यात तुम्हाला काय थोडा अनुभव आला काय?
अनुभव म्हणजे काय, हाय चांगलं झालेलं आहे म्हणूनच.
आ म्हणजे गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेका, तसं पंढरीच्या सुखा अंतपार नाही लेका.
हा.
म्हणजे आनंदाचा डोहे आनंदाचा रंग. फक्त आनंद मिळतो का संसारातली सोडवणूक म्हणून करताय?
आनंद आनंद.
बरं, आता गुडघ पाय डोक असं काय तुम्हाला दुखादुखी होते का? काय गुडघ अजिबात काय नाही, अजिबात.
काहीच नाही, नाही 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 नाही.
हा, आणि घरी काम सांगितल्यावर
हा हा. घरी सांगितलं होतच असतं एवढं तेवढं काम आहे शेवटी.
असं आहे का? म्हणजे घरी काम सांगितलं की दुखतं. बरं, असू द्या असू द्या, धन्यवाद.
हा हा.
तरी तुमची तुमचं माझ्या चॅनल करून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कारण का की दुर्मिळ झालंय माऊली, असे जे सेवा अखंड निरंतर जे सेवा करतात ना, असे माणसं दुर्मिळ झाले. ते माझ्या चॅनल कडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माऊली, आपलं कुठलं गाव?
फलटण
कालटन. म्हणजे ओज ओजने पसलेच कालटन.
तालुका. हा.
आपलं संपूर्ण नाव काय?
संजीवन भगवान पाडुळे, मुक्काम पोस्ट कालठण, नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पाडोळे. अच्छा, आपलं वय काय अंदाजे?
त्रेसष्ट.
वारे कितवे?
दहावी.
काय वारीतला अनुभव काय सांगाल?
काय आता सगळं आनंदाच असतो म्हणून वारी.
नाही नाही, आनंद तर सगळ्यालाच मिळतो हो, आनंदाच नाही, पण तुम्हाला वैयक्तिक अनुभव काय आला वारीतला?
काय एवढा ते काय आता वीस एकवीस दिवस गेल्याला कळत नाही, तर आनंद वाटतो.
हा हा, घरचं बिलकुल आठवण येत नाही, काय नाही काय नाही.
दाखवला अजिबात नाही, समाधान समाधान.
हा, म्हणजे आनंदाची वारी आहे, पंढरीची वारी सगळ्यात हाय बारी. रामकृष्ण हरे माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय आपलं?
महादेव सटवा ढाकणे, गाव बीडमध्ये अं, साखरवाडीपाशी नांदूरघाटमध्ये ढाकणवाडी.
गाव? बर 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 बर. तुमची किती वारी आहे?
माझी सातवी वारी.
बर, वारीतला काय अनुभव तुम्हाला?
वारीमध्ये असं होतं की इथून ऊर्जा भेटते आपल्याला. समजा आपण इथून वारीला येतो आम्ही बीडवरून, समजा आल्यानंतर आम्हाला काय होतं, आल्यानंतर काम करण्यासाठी पुढं भविष्यात ऊर्जा भेटते आणि ह्याच्यातला
हा हा, ऊर्जा ऊर्जा ऊर्जा, बरोबर बरोबर. म्हणजे एकदा गाडीची बॅटरी डिस्चार्ज झाली की तिला परत चार्ज केल्याशिवाय पर्याय नाही.
हा चार पर्याय नाही, एक चार्जिंगच आहे, चार्जिंग होते.
म्हणजे वर्षातून तुम्हाला ही एक चार्जिंगच आहे म्हणायचं. वर्षात एक बार चार्जिंग केली की हा आणि हा,
हा, आणि ह्याच्यामध्ये आनंद एवढा आहे की इथून पुढे गेल्यानंतर काम करण्यासाठी ऊर्जा, थकवा येत नाही कसलाच, बाराही महिने थकवा येत नाही. आणि पुन्हा नंतर वारीची ओढ लागते आणि ह्याच्यामध्ये चांगले आणि प्रगती म्हणजे चांगल्या पद्धतीत काम होतं.
अरे वा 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 वा.
आपण स- माझं दुकान आहे तर त्याच्यामध्ये मी लोकांना समजा चांगली सोय देण्याचे काम करतो.
हा हा,
समजा कुठला बी कशा ह्याच्यामधून अनुभव येतो.
अरे वा वा. म्हणजे धंद्या म्हणजे धंद्यामध्ये इमानदारी.
दा- हा येते ऑटोमॅटिक, समजा बेमानी करण्याचा काही विषय येत नाही.
हा, बरोबर बरोबर. मग धंद्यात धंद्यात क्वालिटी क्वांटिटी मेंटेनन्स सांभाळा आणि धंदा म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी जर केला तो धंदा आणि आपला स्वार्थ बघून जगाचं बी हित ज्यांनी जाणलं त्यालाच म्हणायचा धंदा, बरोबर आहे?
हो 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 आणि याच्यामधून आपल्याला तीच ऊर्जा भेटते आणि चांगलं काम करण्याची संधी भेटते.
बरोबर आहे, बरोबर. हा, अरे वा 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 वा, धन्यवाद. रस्त्यावरती बसलेली ही वारकऱ्यांची सकाळच्या पारीची पंगत पाहिलं की सकाळची नेहरी आणि प्रत्येकाला बस बिसलरीची वाटप चालली, पाहिलं का? शिरा, भात, भाजी असं सुंदर नियोजन चाललंय, बघितलं का जेवणाचं? हो का, सुंदर असं वारकऱ्यांचं सकाळच्या परी नियोजन चाललंय, पाहिलं का? शिरा, मसाले भात, भाजी अशा पद्धतीनं रस्त्यावरती वारकऱ्यांना जेवावं लागतंय, बघितलं का? एकंदर असं चाललंय नियोजन. पाऊस आल्यानंतर झालेले चाललेली वारकऱ्यांची अवस्था पाहिलं का? हे का असं पाऊस आले की वारकऱ्यांना गोंगत पांघरून बसावं लागतंय, बघितलं का? हा, अशा पद्धतीनं वारकऱ्यांना गोंगत घेऊन उभं राहावं लागतं. कस काय अवस्था आहे पावसामध्ये?